काय कट करायला?
ड्रेस.
हा,
ड्रेस.
एका ताईंची कमेंट होती, 4 टक्स ब्लाऊज दाखवा म्हणून कटिंग.
दाखवतो.
हा,
दाखवतो.
कधी?
सोमवारी.
हा,
सोमवारी.
सोमवारी फिक्स.
तेच सोमवारी.
आता काय टॉप कट करायला काय?
होय.
जेवलासा?
जेवलो कंप्लीट.
आत्ताच हो.
आत्ताच झोपेत अजून जेवण व्हायचं.
मग चहा पिलासा?
चहा प्यायला.
आणि काय,
काय नाही.
वार कुठला आज?
शनिवार.
मग उद्या सुट्टी?
नाही, काम चालू आहे.
सुट्टी नाही?
नाही.
आणि काय म्हणते संसार?
संसार आहे की चालू.
चालू आहे माहिती आहे, काय म्हणते?
नाही.
कायच म्हणत नाही? MIDC बरं वाटतंय काय दुकान बरं वाटतंय?
MIDC बरं, दुकान बरं.
दोन्ही बरं वाटतंय? हा
होय.
का
वाटतंय.
स्वतःच धंदा बरा वाटतोय काय बाहेर कामाला गेलेलं बरं वाटतंय?
स्वतः धंदा बरा वाटतोय.
मग
ह्याचं साईड कट घ्यायनास व्हय?
काय नाही, अंदाजान ठेवा की. उंची कमी आहे बघा, किती ठेवलायसा?
उंची 40 घेतल्यास.
अहो त्या बाईची उंची कमी आहे.
उंची 40 घेतल्यास या टॉपची उंची 40 घेतल्यास.
मग टॉपची उंची घेतल्या मी, तिची उंची कमी आहे खरं.
एवढी कशाला उंची घेतल्यास मग तिची?
त्यासनी पाहिजे होतं तेवढं, त्यांनी सांगितलं म्हटल्यावर मग तेवढीच गॅप आहे ना. घातलेला टॉप होता तेवढीच पाय होती.
साड्या प्यायला चांगली दिसली.
1 इंच कमी ठेवा.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज जरा थोड्या वेळाने उठलेले होते, कारण की आज रविवार होता, श्रीला पण सुट्टी होती आणि हे गेलेले आहेत कामाला. आणि सगळ्यात आधी चहा घेते, कारण चहा घेतल्याशिवाय पुढची कामं काय होत नाहीत. आणि चहा पिल्यावर एक एनर्जी एक वेगळीच येते बघा, कारण ते आपण आपल्या शरीराला सवयच लावून घेतलेली असते, त्यामुळे तसं होतं. माणूस हा सवयीचा गुलाम आहे. आणि पाणी पण आलेलं आहे, पाणी आता सकाळचं यायला लागलेलं आहे, संध्याकाळचं बंद झालेलं आहे पाणी. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आज वार आहे रविवार आणि रविवार असल्यामुळे मी थोडीशी वेळानं उठलेले आहे. आत्ता आंघोळ झालेली आहे माझी, 9, 9:15 वाजले असतील, आत्ता आंघोळ झालेली आहे. अजून घरातलं काहीच आवरलेलं नाही. चपातीचं पीठ आता म्हणजे रात्री मळलेलं थोडंसं आहे, श्रीच्या आणि माझ्या चपात्या आहेत, त्या चपात्या करणार, काहीतरी भाजी करायची, कपडे धुवायची, लोटून वगैरे सगळं आवरून मग दुकानात जायला तरी 2 वाजणार आहे. चहा ठेवलेला आहे मी, आत्ता चहा घेणार आहे आणि मग पुढच्या कामाला सुरुवात. आठवडाभर आपलं रनिंग चालूच असतं, म्हणलं एक दिवस विश्रांती घेऊया. आणि असली वाईट झोप लागली काय विचारायला नको, कधी म्हणजे 8:30-9 वाजले कळालं नाही, एवढी वाईट झोप लागली. आणि ते गेलेले आहेत उशीर सकाळी 6:30लाच. आंघोळ करून चहा, रात्री 2 चपात्या एक्स्ट्रा केलेल्या होत्या मी, चहा चपाती खाऊन गेलेले आहेत. तर मी पण जरासं काय चहा घेते आणि कामाला सुरुवात करते. आठवडाभर उठायचं करायचं पळायचं, उठायचं करायचं पळायचं, आता उद्यापासून आणि चालू रनिंग, त्यामुळे म्हटलं आज जरा वेळ झोपूया. सर्वांनी यायचं आहे चहा प्यायला. चहा कधी पण असा राट राट शिजवायचा बघा, बारीक गॅस करून. जेवढी पावडर शिजेल तेवढा चहा आपला असा दरदरीत आणि घट्ट होतो. आणि लगेच जर उकळी आलेल्या तुम्ही दूध घातला तर अजिबात चहा चांगला लागत नाही. आणि ही जी पावडर वरती येते ही सारखी आपण अशी चमच्याच्या सहाय्याने काय करायचं, आत घालवायचं, जेणेकरून ती पावडर पण चांगली शिजली जाते. पण चहा शिजणं म्हणजे पावडर शिजणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं एकदम चहा असं गद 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 शिजवायचा. तर ज्यावेळी माझा रोजचा डबा असतो त्यावेळी मी काय करते, इकडे चपात्या करते, इकडे भाजी ठेवते आणि मध्ये चहा ठेवते, म्हणजे हळूहळू तो शिजतो. चांगला शिजला की असा दरदरीत चहा प्यायला खूप छान वाटतं. असं एकदम पातळ पाणी चहा प्यायला नको वाटतं. त्यानंतर श्रीने आणि मीने चहा घेतला आणि आता सगळं घर झाडून काढून स्वयंपाकाला लागलेलं आहे. हातरून वगैरे सगळं ठेवलं आणि स्वयंपाकाला लागलेलं आहे. आज बनवणार आहे दुधी भोपळ्याची भाजी. दुधी भोपळा हा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. याचं ज्यूससुद्धा बनवलं जातं. परत दुधी भोपळ्याचं दुधी भोपळ्याचा हलवासुद्धा बनवला जातो, खूप छान होतो ती हलवासुद्धा खूप छान होतो. आणि दुधी भोपळ्याचा ज्यूस हा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. वजन ज्यांचं वाढलेलं आहे कमी करण्यासाठी. फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं रात्रीचं पीठ, तर ज्यावेळी आपल्याला चपात्या करायच्या आहेत त्याच्या आधी एक 10 ते 15 मिनटं आपण असं बाहेर काढून ठेवायचं, नाहीतर लगेच काढल्या काढल्या तुम्ही चपात्या करायला गेल तर अशा दगडावानी चपात्या होतात. आता बघू शकता तुम्ही एक 5 मिनटं झालेलं आहे, किती सॉफ्ट पीठ हे झालेलं आहे. शक्यतो फ्रीजमध्ये पीठ मळून ठेवायचंच नसतं, पण बाय चान्स एखाद्या वेळेस जर आपल्याला म्हणजे मळलेलं जास्त झालं तर अंदाज चुकला आणि जास्त झालं तर मग ठेवलं तर चालतंय, पण शक्यतो फ्रीजमध्ये ठेवून पीठ कधीच ते खायच नसतं त्याच्या चपात्या करून, शक्यतो ते टाळाच. पण एखाद्या वेळेस जर राहिलं तर मग पर्याय नसतो, त्यामुळं करावं लागतं. आणि आज मी बनवणार आहे दुधीची भाजी. तर दुधी मी स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल वगैरे काढून चिरून घेतलेला आहे. आतला गाभा त्याचा काढून टाकायचा आणि जी साल असते ती तेवढी बारीक बारीक चिरून घ्यायची. आणि अशी तव्यामध्ये चांगला आपण भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकायचं भाजताना, पण डाग उठूसपर्यंत याला चांगलं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर मग फोडणी मारायची. त्याच्यासाठी कांदा चिरलेला आहे, पाहिजे असल्यास तुम्ही टोमॅटो घालू शकता आणि कोथिंबीर थोडी घालणार आहे मी. कोथिंबीर अजून निवडायची आहे, ती निवडून घेते आता. अशा पद्धतीने चांगलं तव्यामध्ये ते भाजून घ्यायचं. दुधीची भाजी आणि यात एक 3 चपात्या होतील. आणि रात्रीची एवढीशी भाजी आणि एक दीड चपाती आहे ती बास होते दोघांना. भात वगैरे काही करणार नाही आता, कारण श्री काय भात खात नाही आणि कुठे एकटीसाठी भात करायचा मग परत आणि संध्याकाळी शिळा खावा लागतो, त्याच्यापेक्षा करणार नाही आता भात. संध्याकाळी डायरेक्ट भात बनवायचा. हलवायला हलवते उलाटण्याने म्हणजे व्यवस्थित हलवता येतं आपल्याला. आणि आज रविवार असल्यामुळे श्रीला पण सुट्टी आहे शाळेला. आता सगळं आवरणार आणि मग दुकानात जाणार 2-2:30 वाजता. आज हे काही डबलला थांबलेले आहे त्यामुळे ते संध्याकाळी 11लाच येणार, त्यामुळे जायचं संध्याकाळी 7 वाजेपर्यंत काय होईल ते काम करायचं आणि यायचं. कसं होतं घरात बसलं तर मग बसूनच दिवस जातो, त्याच्यापेक्षा थोडं कसं ना एक 50 रुपयाचं काम करून आलं तरी आपल्याला समाधान वाटतं. आणि आपण शेवटी मिडल क्लास लोक आहे, त्यामुळं बारीक सारीक गोष्टीचा विचार केला तरच सगळं होतं, नाहीतर काय घरात बसले की झोपले की मग काय झोप लागते.
सगळ्याच महिलांनी संसारासाठी थोडाफार कसना हातभार हा लावला पाहिजे बघा, कारण सगळं पुरुषांच्या जीवावर म्हटलं तर होत नाही. आणि सध्याच्या काळात महागाईमुळे काही येत नाही, लक्षात ठेवा. 100 रुपये, 100 रुपये सुद्धा 10 रुपये झालेले आहेत. भाजी आणायला गेला तुम्ही तरी पण बघू शकता, 100 रुपयेमध्ये 3 ते 4 भाज्याच येतात, कारण 25 रुपये 30 रुपये पावशेर भाजी झालेली आहे. त्यामुळं भले एक दुधाची पिशवी बाहेर पडेना, एवढं जरी कमवला तरी चालतं. घर बसल्या काय करा, घर बसल्या काही पण करा. आणि आता भरपूर अशी कामं आहेत, आपण घर बसल्या सुद्धा करू शकतो, पण केलं पाहिजे, धडपडलं पाहिजे, लक्षात ठेवा. बसलं तर मग घरात काय बसून दिवस जातो आणि दिवस काय येतात जातात. आणि आमची आजी म्हणायची, पोटाला खायला आणि अंगावर कपडे असले की दिवस जातात, पण पोटाला खायला आणि अंगावर कपडे नसले की त्या माणसाचे दिवस जात नाहीत. त्याला म्हणजे कसं दिवस काढायचा आणि आजचा दिवस कसा घालवायचा हे त्याची चांगली किंमत त्याला कळालेली असते. त्यामुळं जोपर्यंत आपले हातपाय व्यवस्थित आहेत तोपर्यंत धडपडायचं. ज्या दिवशी होत नाही त्या दिवशी पर्यायच नसतो, आपल्याला बसावंच लागतं, लक्षात ठेवा. कारण पर्याय नसतो, होतच नसतात, आपले अवयव साथ देत नसतात, त्यावेळी बसावंच लागतं. जोपर्यंत आपले अवयव साथ देतात तोपर्यंत धडपडायचं आणि बसायचं नाही, थांबायचं नाही, काही नाही काही तर केलं पाहिजे, लक्षात ठेवा. त्यामुळं करा. सगळ्या महिलांना माझी खूप विनंती आहे. एक एक महिलांचा स्वभाव कसा असतो, भित्रा असतो, परत त्यांना असं बाहेर जाऊन काय करायची अशी म्हणजे हे नसतं, धाडस नसतं त्यांच्यामध्ये. तर धाडस हे केलं पाहिजे आयुष्यात, धाडस केल्याशिवाय काही होत नसतं. आणि ती म्हण आहे बघा, घट्ट मळल्याशिवाय भाकरी येत नाही. तसं आपण सुद्धा खंबीर राहिलं तर आपला संसार सुद्धा खूप छान होतो. त्यामुळं खंबीर राहावा, काही नाही काही तर करा. हे पहा, दुधी आपला चांगला भाजून झालेला आहे. आता यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट घातला तरी चालतं किंवा डाळ जरी घातला तरी पण चालतं. मी डाळ घालणार आहे, मूग डाळ. आता काढून घेते आणि फोडणी मारूया आपण. 2 पळी तेल घातलेलं आहे आणि आता यामध्ये जिरं मोहरी घाला आणि कांदा घालायचा. कांदा चांगला तांबूस कलर येऊसपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा चांगला भाजायचा, लक्षात ठेवा, कारण कांद्याचा मग फोडणीमध्ये वास तसा कच्चा येतो, त्यामुळं कांदा चांगला भाजायचा.
कांदा भाजल्यानंतर हळद आणि चवीनुसार आपण जे लाल तिखट आहे चटणी ती घालायची आहे. तुम्हाला यामध्ये गरम मसाले ॲड करायचे असले तर ॲड करू शकता, धनजिरा पावडर किंवा जे गरम मसाला असतो तो सुद्धा ॲड करून तुम्ही. पण मी सगळ्या ताईंना, मैत्रिणींना सगळ्यांना सांगू इच्छिते की शक्यतो मसाल्याचा वापर कमी करावा. आणि आम्ही मसाल्याचा वापर जेवणामध्ये का कमी करतो, तर आम्ही ज्यावेळी चटणी बनवतो वर्षाची, जो मसाला बनवतो तर त्यामध्ये खूप सारे मसाले असे घातलेले असतात, त्यामुळे वेगळा असा मसाला काही वरनं आम्ही घालत नाही. आणि त्यानंतर जो आपण दुधी भाजून घेतलेला होता तव्यामध्ये तो त्यामध्ये घातलेला आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडीशी मुगाची डाळ घातलेली आहे. इथं तुम्ही शेंगदाण्याचा कूट जरी वापरला तरीसुद्धा चालतं आणि किंवा मसुऱ्याची डाळ जरी वापरला तरीसुद्धा चालतं. आणि थोडंसं पाणी घालायचं आणि शिजून द्यायचं झाकून. खूप छान होते ही पण भाजी, नक्की ट्राय करून बघा. आणि अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे आणि मी आणि श्रीने जेवायला घेतलेला आहे. भाजी बघू शकता किती छान झालेली आहे. आणि त्यानंतर जेवणार आणि दुकानात जाणार आहे. हे पहा, मी आणि श्री आता दुकानात जात आहे, कारण एक ड्रेस द्यायचा आहे आपल्याला उद्यापर्यंत, त्यामुळं ते कटिंग करून गेलेले आहेत काल आणि मी आता जाऊन शिवणार आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला तो कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास जाता जाता व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.